या यात्रेचे खर तर, तर सरकार वर दवाव करने साथी करतो है, है। दोन तीन उद्देश आहे एकतर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय लोकांपर्यंत जातो आहे दुसरं दोन ऑक्टोंबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोक आले पाहिजे शेतकरी शेतमजूर आलं पाहिजे म्हणून तो प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे दोन ऑक्टोंबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणून हे करतो आहे तिसरं सरकारचं लक्ष वेधाचं आहे आणि या माध्यमातून पक्ष धर्म जात सगळं सोबत ठेवून शेतकरी शेतमजूर म्हणून जगता आलं पाहिजे काल जसे उद्धवजीन राज्य एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे मुस्लिमांचा आहे बौद्धांचा आहे ओबीसीचा आहे मराठ्यांचा आहे तिकडे मराठी माणसाचा आहे हिंदी भाषिकांचा आहे सगळ्यांचा आहे मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगवू शकन का तो माग पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढतो काढणार आहोत जे काही मिटिंग आमच्या झाल्या त्याचे शासन निर्णय निघणं फार महत्वाचे मिटिंग सकारात्मक झाली त्यांनी सांगितलं का अधिवेशन काळामध्ये आम्ही आता उच्चस्तरीय समिती गठीत कर करू मान्य आहे पण तारीख कधी देणार कर्जमाफीची तारीख कधी सांगणार आहे कोणत्या तारखेला तुम्ही ते माफ करणार आहे कशा पद्धतीनं माफ करणार आहे ज्यांनी कर्ज भरलं शावकऱ्याकडून घेऊन त्याचं माफ करणार का नाही करणार कारण उद्या आज सोन्याचे कवलं बसवले पण उद्या धोरण जर बेकार असल तर ते सोन्याचे कवलं सुद्धा विकाची वेळ येऊ नये अशा या सगळ्या अवस्थेमध्ये साहेबरावजीनं जी एकंदरीत त्यांच्या पूर्ण आयुष्य परिवार संपून टाकला स्वतः संपले आणि बलिदान या शेतकऱ्यांसाठी दिलं त्यांची आठवण म्हणून पुन्हा ही आमच्या कपाळवरच कुंकू फुसल्या जाऊ नये आमच्या मायमावलीच्या त्याच्यासाठी हा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आम्ही आव्हानही करतोय हे सगळ्यांना तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय का एखाद्या बच्चूकडून उभा राहिला तर मत मारू नका पण या आंदोलनात शेतकरी मजूर म्हणून एकत्र व्हा कारण आ, ही यात्रा म्हणजे राजकीय यात्रा नाही आम्ही आमचा प्रहारचा झेंडा वापरणार नाही बच्चुकोळी नाव वापरलं नसतं पण आता प्रमुख नेतृत्व करावं लागत असल्यामुळं ते आम्हाला करावं लागेल परंतु आमची एकच इच्छा आहे का एक शेतकऱ्याचा आवाज मजुराचा आवाज ओ, जाती जो जाती धर्म आणि भाषा वादामुळे जो काही दब चाललेला आहे तो मोठ्या ताकदीनं उभा राहायला पाहिजे हे प्रामाणिक इच्छा आहे आजही पण साडेतीन लाख शेतकऱ्यांचा सा सिंदूर कधी आम्ही पाहतोय पुसल्या जातं त्याच्यावर आमचं चिंतन मंथन कधी होते का आठ महिन्यापासून मजुराची मजुरी भेटली नाही एमआरजीच्या मजुरावरची कुठल्या तरी बा पेपरावर कुठल्या तरी एखाद्या मीडियावर एखादी ब्रेकिंग न्यूज झालेली पाहिली का तुम्ही कलेक्टरचा आणि एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार कोणाचा थांबला तर ब्रेकिंग करतो ना आपण पण आठ महिने काम करून तो मजूर कसा जगत असल सहा महिन्यापासून सात महिन्यापासून त्या दिव्यांगाचे पैसे त्याच्या खात्यात पडले नाही बिस्किट खाऊन राहावं लागतं याची कधी ब्रेकिंग झाली का हे कधी आम्ही समोर चव्हाट्यावर आणून आणलो का सहा महिन्यापासून सातत्यानं आम्ही बोलतोय आमदार असताना आम्ही सातत्यानं बोलत होतोय त्याची ब्रेकिंग होत नाही कारण तुम्हाला आम्हाला जात पात धर्म पंत भाषेच्या मुद्दे अधिक महत्वाचे वाटतं भावनेत हात घातले म्हणजे लोक जमा होतं आणि काही करंटी मंडळी आहेच अफजलखानाची खानाची अवलाद त्यांना या काम करणाऱ्या कष्ट करणाऱ्याच महत्वच नाही आहे रोज मरतं त्याच्याशी काय लेनदेन आहे मग या सगळ्या अवस्थेमध्ये मला एक सांगा तर आज हे प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून काँग्रेस पासून तर भाजपच्या प्रवाशापर्यंत प्रवाशा मिटले चा का नाही तर त्याचं कारणच हे काय का आम्ही आम्ही तेवढे दोषी आहोत कुठल्या तरी शेतकऱ्यानं असं एक बॅनर लावलं का हो गावात का मागच्या वर्षी आम्हाला धानाला भाव भेटला नाही आम्हाला सोयाबीनचा भाव भेटला नाही म्हणून आम्ही तुम्हाला मत मारत नाही असं कधी म्हटलं काय बरं नाही मारत सोडा तुम्ही असं करा म्हणजे मी तुला मत मारतो असं तरी म्हटलं हो मा, का हो कुठं असं म्हटलं असं मला दाखवा बरं का गावात एखादा शेतकऱ्याचा प्रचारासाठी एखादा आमदार केला का भाऊ सडकीचं राहिलं आमचं आमच्या समाज मंदिराचं राहिलं कारण आम्हाला त्या पुरतं मर्यादित करून ठेवलाय आम्ही शेतकरी म्हणून आमची यात्रा फक्त सरकारलाच दोष करणारी ठेचणारी नाही तर लोकांच्या मनात शेतकरी आणि मुद्दे खऱ्या अर्थानं आमचे जे काही कष्टाचे मेहनतीचे जे काही मुद्दे आहे त्यावर लढणं शिकता आलं पाहिजे याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि बच्चूकोळनं एकशे पंच्याऐंशी शासन निर्णय काढले दिव्यांगच्या आंदोलनामध्ये बच्चू कुळूच्या आंदोलनात पीएचडी आहे साडेतीनशे गुन्हे दाखल आहे साडेतीनशे गुन्हे म्हणजे काय गंमत वाटते का लोकल हा